सो गाईज, कशा आहात सर्वजण? होप सर्वजण खूप मस्त आणि मजेत असणार. तर गाईज, तुम्ही म्हणत असाल की तू काय केलं हे डोक्याला. ॲक्च्युली मी घरच्या घरी डोक्याला मेहंदी लावली आहे, होममेड आपलं. आणि त्यावरती तुम्ही इग्नोर करा. बघा, माझे हातसुद्धा किती लाल लाल झालेले. इग्नोर करा, कारण की मी आता तुम्हाला काहीतरी दाखवते. मीशोवर मला आलं एक पार्सल, म्हणजे मी तर ऑर्डर केलं होतं. बघू त्यामध्ये आपण काय आहे. काहीतरी युनिक ऑर्डर केलंय मी नाही. बघू आता तेच एका दुसरं काहीतरी. बघू आता आपण काय एक्झॅक्टली. सो मी तुमच्यासोबत आता अनबॉक्सिंग करते. मला राहवलं नाही, कारण की मेहंदी माझी खूप ओली आहे आणि ती कधी सुकल कधी नाही, तोपर्यंत मी वेट करू शकत नाही. तुमच्यासोबतच मी आता अनबॉक्सिंग करते. बघा, साडी यार, याच्यामध्ये तर साडी इथं काहीतरी दिलंय त्यांनी. खूप जबरदस्त पॅकिंग आहे. बापरे, वा, वा, अमेझिंग. त्यावरती ब्लाऊज पीस आहे हा. बघा, एक मिनिट साईडला ठेवू आपण. बघा, मस्तपैकी खूप मोठा ब्लाऊज आहे. बघा, याच्यावरती खूप छान ब्लाऊज आहे बघा. आणि ही साडी, I think या साडी हे बघा, छान साडी आहे, सुंदर साडी. हा बघा, ही साडी आली त्याच्यावरती. छान आहे, अगदी प्लेन साडी आहे. घातल्यानंतर खूप छान दिसेल तुम्हाला. मी नंतर वेअर करून दाखवेल ही साडी. खूप सुंदर साडी आहे. आणि त्याच्यानंतर असं कॉम्बिनेशन म्हणून व्हाईट कलरचा ब्लाऊज आलाय आणि ही साडी आली. बघा, खूप सुंदर साडी आहे, खूप प्लेन आहे आणि सॉफ्ट पण आहे आणि कलर पण खूप छान आहे. प्लस त्याच्यामध्ये शाईन पण करते. इथं अंधार आहे थोडंसं, म्हणून बाहेर गेल्यानंतर बरोबर चमक दिसेल. बघा, वेगवेगळे कलर आहे तरी बघा. तर सांगा कमेंट्स करून तुम्हाला ही साडी आवडली का? नंतर वेअर करून दाखवाल मी तुम्हाला. आवडली असेल तर पटापट लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला जर आवडले असेल तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही मला फॉलो करा लगेचच्या लगेच. आणि तुम्हाला दिवाळीची ऑफर जर करायची असेल, दिवाळीची शॉपिंग करायची असेल तर माझ्या कमेंट्स बॉक्समध्ये तुम्ही काहीही टाईप करा. तुम्हाला जर लगेचच तुम्हाला ऑटोमॅटिक तुम्हाला DM वरती लिंक पडेल आणि तुम्ही पटापट तिथनं शॉपिंग करू शकता. Okay, bye guys, thanks watching my video.